नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पहा, पावसाने कशी नुकसान केली होती की लातूर जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये रेणापूर या गावामध्ये तर अक्षरशः बातम्याच्या माध्यमातून आपल्याला तिथच्या सोयाबीनच्या गंजी वाहून गेलेल्या आपल्याला दिसल्या पाय पाहितल्या आपण. एवढी परिस्थिती ह्या पावसाने काही काही भागामध्ये भयंकर बिकट परिस्थिती केलेली होती. ते आता पाऊस आता पाऊस इथून पुढे उघडणार आहे, म्हणजेच पाऊस कमी उघडणार आहे. त्या इथून पुढे आपल्या शेतकऱ्यांना आता पेरणी करण्यास सुद्धा हरकत हरकत नाही. पण काही भागामध्ये अजून पण थोडीफार पावसाचा धोका आहे. तर आपण या पुढील कोणत्या भागामध्ये पावसाचा धोका आहे आपण या अंदाजामध्ये सांगणार आहोत. तर इथे एक चक्रीवादळ, लो चक्रीवादळ, एक डीप डिप्रेशन आहे. डिप्रेशन डिप्रेशनमुळे काय होतं, एक तर नंदुरबार, धुळे, नाशिक या जिल्ह्यामध्ये मात्र अजून पुढील तीन ते चार दिवस इथे पाऊस राहणारच आहे. या भागातील शेतकऱ्यांना पेरणी किंवा काही असे करण्यास करण्यास हर पेरणी करू नये, जेणेकरून इथे पुढे अजून पण दोन ते तीन दिवस पावसाचा धोका आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सतत पाऊस सुरू होता. अहिल्यानगर जिल्ह्यामधला सुद्धा पाऊस अत्यंत कमी होणार. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील आज इथं सूर्यदर्शन होणार आहे आणि इथे पावसाची शक्यता पाहिजे तर तुरळक एखाद दोन ठिकाणीच पावसाची शक्यता आहे. आज मात्र बऱ्याच भागामध्ये पाऊस उघडत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील पाऊस उघडणार, पण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर उद्या मात्र अजून पुन्हा पावसाची शक्यता एकच जर पाहिजे तर, कारण इथलचं लो प्रेशर थोडे कमजोर झाल्याच्या नंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पुढील दोन ते तीन दिवसामध्ये पण पावसाची शक्यता आहे. पण आज इथे पाऊस उघडत आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, जे की पाच सहा दिवसापासून सूर्यदर्शन होतं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, तिथे सुद्धा आता सूर्यदर्शन होणार आहे पूर्णतः आणि अंशतः ढगाळ वातावरण पण राहणार आहे. तर पुणे विभागामध्ये पुणे विभागामध्ये देखील पाऊस अत्यंत कमी होणार आहे, तिथे सुद्धा पाऊस पाऊस उघडणार आहे पुणे विभागामध्ये देखील. मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये सतत जास्त पाऊस पडत होता. मराठवाड्यामध्ये देखील मराठवाड्यामधला सुद्धा पाऊस उघडणार आहे. त्यामध्ये पावसाची मराठवाड्यामध्ये सध्या आजपासून आज ह्या भागामध्ये संपूर्ण मराठवाड्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे. त्यामध्ये सकाळपासूनच सूर्यदर्शन होणार, कुठल्याही पावसाचा अंदाज जास्त स्वरूपामध्ये क्षेत्रावर पावसाचा अंदाज नाही. फक्त थोड्याफार प्रमाणामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यामध्ये एखाद दोन ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. एखाद्या वेळेस एखाद्या ठिकाणी शिंतोड्यासारखा पाऊस किंवा सडाक्याचा पाऊस एखाद दोन ठिकाणी पडू शकतो, आपण शक्यता नाकारू शकत नाही, कारण पावसाचं वातावरण पुढील दोन ते तीन दिवस पण राहणार आहे. पण असं जास्त स्वरूपामध्ये वाहवणी स्वरूपाचं जे की वीस पंचवीस मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस असा राहणार नाही. वीस पंचवीस मिलीमीटरला वाह शेत वाहत नाही, पण पहिला पाऊस पडल्या असल्या पडत असल्यामुळे खाली ओल असल्यामुळे वीस पंचवीस मिलीमीटरला सुद्धा आता शेत वाहतात अशी परिस्थिती झालेली आहे. तर इथं फक्त पावसाचा अंदाज जे आहे त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आज या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसंच अमरावती जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे आणि नंदुरबार, धुळे, जळगाव म्हणजे हा जो पट्टा आहे उत्तर उत्तर महाराष्ट्र, या उत्तर महाराष्ट्रामध्ये मात्र आज पावसाचा अंदाज आहे. बऱ्याच ठिकाणी तिथे सुद्धा पाऊस पडू शकतो आज. पण इथे पण ऊन सावली असणार, ढगाळ वातावरण, पूर्णतः ढगाळ वातावरण, झडीसारखं वातावरण असणार, ऊन सावलीमधूनच पाऊस पडणार आहे. तर आता उद्याची परिस्थिती जर पाहिजे तर उद्या पण मराठवाड्यामध्ये पावसाचं वातावरण अत्यंत कमी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस दिसून येणार आहे, जे की एखाद दोन ठिकाणी विखुरलेला सडाक्याचा पाऊस पडू शकतो, आपण त्याची शक्यता नाकारू शकत नाही. उद्या एक तारीख एक तारखेपासून तर ज्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांची आपल्या पेरणी राहिलेली आहे किंवा दुबार पेरणीचं संकट उभा राहिलेलं आहे शेतकऱ्यांनी, त्या शेतकऱ्यांना आता वापसा होईल तशी तुम्ही पेरणी पेरणी करू शकता. इथून पुढे पेरणीला धोका नाही आहे, कुठलाही पाऊस मोठा येणार नाही, त्यामुळे पेरणी तुम्ही करू शकता. आणि ह्या वर्षी थंडी थंडी ह्या वर्षी मात्र थंडी खूप कडाक्याची थंडी राहणार आहे. ह्या वर्षी खूप थंडी थंडी यावर्षी थंडीवर्गीय पिकं मात्र पोषक राहणार आहेत, ज्या की ज्वारी असेल की ज्वारी मात्र थोडीफार प्रमाणामध्ये कमजोर राहण्याची शक्यता आहे, कारण यावर्षी इथून पुढे मात्र थंडी जोरदार असल्यामुळे आणि पेरणीला उशीर झाल्यामुळे थंडीवर्गीयच पिके चांगली येणार आहे. त्यामध्ये गहू असेल किंवा हरभरा असेल, मका असेल, हे पिकं जे आहेत हे पिकाला मात्र यावर्षी जास्त उतारा येणार आहे. आणि जी ज्वारी असेल की जी की मध्यम थंडी किंवा कमी काय तापमान कमी ह्याच्यामध्ये येणारे जे पीक आहेत, म्हणजे की ज्वारीसारखे पीक जे कमी जास्त थंडीमध्ये येत नाहीत ते मध्यम थंडीमध्ये येतात. ह्या पिकांना मात्र थोडीफार थंडी मात्र ह्याच्यापासून थोडाफार क्षेत्राला थोडं बाधित राहू शकते. काही काही एखाद्या ह्याच्यामध्ये थंडीची लाट आहे त्याच्यामध्ये थोडीफार बाधित होऊ शकते. यावर्षी थंडीचा कडाका खूप असणार आहे आणि थंडी इथून पुढे म्हणजे दहा नोव्हेंबरपासून दहा नोव्हेंबरपासून कडाक्याची थंडी येणार आहे. हे शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी कालच्या अंदाजामध्ये सांगितलेलं आहे. तर दहा नोव्हेंबरपासून कडाक्याची थंडी येणार आहे, पूर्णतः पाऊस गेलेला असेल. ज्या शेतकऱ्यांना पेरणी करायची असेल ते पेरणी करू शकता. तर ही झाला आपला अंदाज. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.